मराठा आरक्षणासंदर्भातली मोठी बातमी आहे. कुणबी दाखल्यांसंदर्भातल्या नव्या जी आर मध्ये गरज भासल्यास बदल करण्यात येईल असे संकेत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेत. भुजबळ जे आक्षेप घेतील त्याबाबत सुधारणा करून त्यामध्ये बदल केला जाईल असं फडणवीसांनी सांगितलंय. तर भाजप सत्तेत आहे तोपर्यंत OBCवर अन्याय होऊ देणार नसल्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला.
भुजबळ साहेबांना देखील माझं सांगणं आहे, मी त्यांच्याशी स्वतः चर्चा करणार आहे. जे काही त्यांचे आक्षेप असतील त्यांनी निश्चित सांगावे. जर कुठेही अन्याय होत असेल OBCवर तर आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये परिवर्तन करू, बदल करू, त्याच्यात आवश्यक त्या प्रकारे ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या आपण करू. OBCवर अन्याय होऊ देणार नाही. की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही OBCवर अन्याय होऊ देणार नाही. उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला OBCला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेन.